अस्सलाम अलैकुम. आपल्या पुढच्या बोधकथेचं नाव आहे हजरत अबू बकर यांची सेवा. हजरत अबू बकर हे प्रेषित मोहम्मद यांचे अनुयायी व सर्वात जवळचे मित्र होते. गोरगरिबांना दान करण्यात ते नेहमीच अव्वल असायचे. रजले गाजलेल्यांची मनोभावी सेवा करण्याचे किंबहुना अशी सेवा करण्याची संधी ते शोधायचे. मदिना शहराच्या जवळ एका झोपडीत एक म्हातारी राहायची. ती आंधळी व जर्जर होती. आपलं असं कोणीच तिचं मागे पुढे नव्हतं. हजरत उमर रोज पहाटे उठून तिच्या झोपडीत जाऊन तिची सारी कामे करत असत. काही दिवसानंतर उमर यांच्या लक्षात आले की कोणीतरी त्यांच्या आधीच ही कामे करून जात आहे. त्यांना कुतूहल निर्माण झाले की कोण असेल बरे हा व्यक्ती, हे जाणण्यासाठी एका रात्री उशिरा ते त्या म्हातारीच्या झोपडीच्या काही अंतरावर आडोशाला उभे राहून पाहू लागले. काही वेळानंतर पाहतात तर काय, एका माणसाने झोपडीमध्ये प्रवेश केला. चटईवरती जर्जर आंधळी म्हातारी पडून होती. त्या व्यक्तीने झाडू मारली, स्वच्छता केली, जेवण बनवले, म्हातारीला उठून तिला खूप प्रेमाने भरवले, पाणी पाजले, तिचे अंथरूण वगैरे स्वच्छ केले. अर्थातच उमर यांनी जाणले की हे तर मुसलमानांचे सरदार स्वतः हजरत अबू बकर आहेत. हे सर्व पाहून हजरत उमर यांचे मन भरून आले. मित्राबद्दल त्यांचा आदर आणखी दुणावला. काही वर्षांनी जेव्हा हजरत अबू बकर यांचा मृत्यू झाला तेव्हा उमर यांना त्या म्हातारीच्या लाचारीची कल्पना तर होतीच. त्यांनी मनाशी ठरविले की आता त्या म्हातारीची सेवा ते स्वतः करणार. मग उमरने पहाटे जाऊन त्या वृद्धेची त्याचप्रमाणे सेवा करायला सुरुवात केली ज्याप्रमाणे अबू बकर करायचे. पण जेव्हा जेवण तयार झाले व एक एक घास त्यांनी म्हातारीला भरवायला सुरुवात केला तेव्हा म्हातारी म्हणाली की हे मुला, आज तुला काय झाले आहे? मला इतके मोठे मोठे घास भरवत आहेस? तुला माहित नाही का मला की मला मोठा घास घेता येत नाही? तेव्हा हजरत उमर कापऱ्या स्वरात तिला म्हणाले की हे वृद्धे, तुला भरवणारे हात आज हयात नाहीत. आणि त्यांच्या अश्रूंचा बांध फुटला. दोघे ढसाढसा रडू लागले. मोठमोठे धर्मग्रंथ वाचून, प्रवचन ऐकून भरपोट खाऊन झोपणारे आपण सामान्य माणूस कुठे व त्या प्रवचनातील एकेका गोष्टीवर तंतोतंत आचरण करणारे हजरत अबू बकर कुठे? हा विचार खरंच मनाला स्पर्शून जातो. धन्यवाद.